नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला मिरची वडा कसं बनवायचा आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या आठ मिरच्या घेतलेल्या आहे. हे बघा, ह्या जाड्या मिरच्या आहे, ह्या तिखट नाही आहे. ह्या आठ मिरच्या घेतलेल्या आहे मी. त्याच्यानंतर मी उकडलेले चार बटाटे सोलून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे स्टफिंगसाठी लागणारे मसाले घेतलेले आहे. इथे मी मिरची आणि अद्रक पेस्ट करून घेतलेले आहे. एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे. आणि इथे मी धने, बडीशेप आणि जिरे याचं मी हे करून घेतलेलं आहे, पावडर म्हणजे असं अबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे, हे आता आपल्याला बॅटर बनवायचं आहे मिरची वड्यासाठी. तर इथे मी एक वाटी बेसन आहे हे टाकते बाउलमध्ये. त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, अर्धा चमचा हळद आणि इकडे एक चमचा मी ओवा घेतलेला आहे, हे टाकते. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं बनवलेलं आहे हे बॅटर. हे आता आपण पाच मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा, मी उकडलेले बटाटे आहे, आता आपण मॅश करून घेऊया. हे असे मॅश करून घ्यायचे आहे. सर्व बटाटे आपण असेच मॅश करून घेऊया. हे बघा, हे बघा बटाटे मॅश करून झालेले आहे. आता आपल्याला मिरची वड्याचे स्टफिंग बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेलं आहे. एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. चांगलं तेल गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची आहे. चांगली तडतडून द्यायची. त्या-, त्याच्यानंतर ही मिरची आणि आलं हे टाकायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं.
त्याच्यानंतर ही मिरची पावडर टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, धना जिरे आणि बडीशेप हे टाकायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं असं. गरम मसाला, धना पावडर चांगलं परतून घ्यायचं. हे मॅश केलेले बटाटे टाकूया. चांगलं असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. असं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, मिरची वड्याचं स्टफिंग बनवून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेऊया एका ताटामध्ये. हे बघा, ताटामध्ये मी स्टफिंग काढून घेतलेलं आहे. आता आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. हे बघा, ह्या मिरच्या आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कट मारायचे असे असे या साईड साईडने आणि पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहे. या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहे. हे बघा असे. हे बघा, सर्व मिरच्यांच्या बिया काढून झालेल्या आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. हे असं ह्या पद्धतीनं भरायचं आहे. हे बघा, असं भरायचे आहे. हे बघा, स्टफिंग ह्या पद्धतीनं मी भरलेलं आहे. आता आपण सर्व मिरच्यांना भरून घेऊया. हे बघा, हे बघा, सर्व मिरच्यांना मी असं स्टफिंग लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे इथं हे बेटर बनवलं आहे ना, त्याच्यामध्ये आपण अशी मिरची हे टाकायची आहे अशी या पद्धतीनं. हे बघा, हे बघा, अशी बेसन पिठामध्ये असं हे करून घ्यायची. इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला हे तेलामध्ये अशी टाकायची आहे.
तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, एका साईडने फ्राय झालेले आहे. आता आपण दुसरी साईड प पलटी करून घेऊया. हे बघा, चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण या सर्व मिरच्या याच प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहे तेलामध्ये. बघा, आपल्या सर्व मिरच्या फ्राय करून झालेल्या आहे आणि मस्त झालेल्या आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.